एक गोष्ट तुम्हाला सांगतो की घरामध्ये आपला एक पंखा आहे आणि तो काय होतो, AC वर चालू आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही घरात बसलेले आहात आणि छतावरचा हा जो पंखा आहे तो जोरात फिरत आहे. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की जर पंखा हा फिरतोय हे आपल्याला कसं कळतं? कारण त्याच्या पात्या या गोल गोल फिरत असतात आणि जर आपण एका क्षणाला पंख्याला थांबवलं तर त्या पात्या एका स्पेसिफिक डिरेक्शन मध्ये काय होतील, आपल्याला दिसतील. हाच कन्सेप्ट आपल्याला AC मध्ये वापरला जातो. आज आपण जाणून घेणार आहोत की polar form representation of an AC याविषयी माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता AC खरं तर काय करतो? AC हा करंट किंवा व्होल्टेज हा सरळ लाईन मध्ये चालत नाही, तर तो सतत काय आहे ना, वर खाली वर खाली वर खाली वेव्ह मध्ये ट्रॅव्हल करत असतो. पण इलेक्ट्रिक इंजिनियर त्याला वेव्ह म्हणून न बघता एक फिरणारा ॲरो किंवा वेक्टर म्हणून बघतात. वेक्टर बद्दलची माहिती आपण कालच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. हो, जसा पंख्याचा ब्लेड फिरतो तसाच एक इमॅजिनरी ॲरो गोल फिरत असतो. आता आपण ते समजून घेऊया की काय झालेलं आहे की तुमच्या समोर काय आहे की एक सर्कल आहे, असं धरून चाला, एक सर्कल आहे, इथे एक सेंटर पॉइंट आहे आणि या सेंटर पॉइंटला काय आहे तर एक ॲरो निघालेला आहे, एक असा ॲरो निघालेला आहे. आता हा ॲरो काय आहे तर सतत कंटिन्युअसली रोटेशन मध्ये फिरत आहे, म्हणजे काय आहे, AC voltage आहे आणि हा काय होतोय तर कंटिन्युअसली तो फिरत आहे. तर हा कधी 0 डिग्रीला फिरतोय, कधी तो 90 डिग्रीला फिरतोय, कधी तो 180 डिग्रीला फिरतोय, कधी तो 270 डिग्रीला फिरत आहे. म्हणजे तो डिरेक्शन हा नेहमी काय करत आहे, बदलत आहे. आता इथे काय होतं तर पोलर फॉर्म जन्माला येतो. आता असं समजा की एक स्पेसिफिक क्षणी आपण त्या फिरणाऱ्या ॲरोकडे बघितलं आणि तो ॲरो काय झालेला आहे तर एका 30 डिग्रीवरती आलेला आहे आणि त्या आलेला आहे आणि तो थांबलेला आहे. तर त्यावेळी काय असणार आहे मित्रांनो, त्यावेळी काय होणार आहे की जो ॲरो आहे हा 30 ला येऊन आपला थांबणार आहे. म्हणजे हा जो अँगल आहे हा किती असणार आहे आपला 30 डिग्री असणार आहे. आणि ही जी ॲरोची जी लेंथ आहे तिला काय म्हणतो आपण, मॅग्निट्यूड म्हणतो. आणि याची जी लेंथ आहे ती किती आहे, 230. म्हणजे काय आहे हे आपलं 230 काय आहे, व्होल्टेज आहे. मग आपण याला आपण कसं लिहू शकतो तर V is equal to 230 आणि अँगल आहे आपला 30 डिग्री. या फॉर्म मध्ये आपण त्याला लिहू शकतो आणि यालाच आपण काय म्हणतो तर पोलर फॉर्म म्हणतो. याला काय म्हणतो आपण? पोलर फॉर्म म्हणतो. आता इथं दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिली म्हणजे काय तर ॲरोची लांबी किती आहे, म्हणजे या ॲरोची लांबी किती आहे. आणि दुसरी गोष्ट काय, ॲरो कोणत्या कोनात आहे, म्हणजे ॲरो इथून कोणत्या कोनात आहे, म्हणजे किती अँगल मध्ये आहे. आता मॅग्निट्यूड काय सांगतो की व्होल्टेज किती स्ट्रॉंग आहे आणि अँगल काय सांगतो की कोणत्या पोझिशन वरती तो आहे. जसं की आपला मॅग्निट्यूड हा 230 व्होल्टचा आहे आणि तो 30 अँगल वरती आहे असं आपल्याला इथं पाहायला मिळतंय. आता समजा तुम्ही काय केलेलं आहे, एक टॉर्च घेतलेली आहे आणि ती काय टॉर्च केलेली आहे तुम्ही भिंतीवरती अशी प्रकाश तिचा मारलेला आहे. जर तुम्ही हा हात घेतला आणि त्या प्रकाशावरती जर मारला तर काय होणार आहे, तर प्रकाशाची दिशा बदलणार आहे का, तर बदलेल. पण तिथं काय होणार आहे, टॉर्चची पॉवर तीच राहणार आहे. म्हणजे इथे काय होणार आहे की पॉवर म्हणजे काय आहे तर मॅग्निट्यूड आहे आणि डिरेक्शन म्हणजे काय आहे तर त्याचा अँगल आहे. हेच एसी मध्ये घडताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. आता निगेटिव्ह अँगल म्हणजे काय, आता कल्पना करा जर ॲरो हा इथून या इथून जर मायनस कडे जर तो आला तर काय होणार आहे, तर -30 डिग्री होणार आहे, -30 डिग्री होणार आहे. पण आपण तो कसा लिहितो, तो आपण लिहितो I is equal to 5 angle 30 degree. म्हणजे काय तर करंट हा काय आहे तर 5 एम्पियर आहे आणि तो रेफरन्स पेक्षा काय आहे तो 30 डिग्री अँगलने मागे आहे. मागे असणारालाच आपण काय म्हणतो तर लॅगिंग असं म्हणतो. आता पोलर फॉर्म का वापरतात, कारण की एसी हे काय असतो तर कंटिन्युअसली तो काय असतो तर बदलत असतो, कधी पॉझिटिव्ह कधी निगेटिव्ह असा तो बदलत असतो. आता जर आपण असं म्हटलं की हा एक फिरणारा ॲरो आहे, हा एसी काय जर फिरणारा जर ॲरो आहे तर आपल्याला तो काय होईल लगेच समजेल. म्हणून इंजिनियर काय म्हणतात की वेव्ह पेक्षा आपण ॲरो लक्षात ठेवणं खूप आपल्याला सोपं जातं. जेव्हा हा ॲरो फिरतो तेव्हा त्याची जी शॅडो म्हणजे काय असते, एक सायनसॉइडल वेव्ह असते. काय असते, एक सायनसॉइडल वेव्ह असते. म्हणजे काय तर फिरणारा वेक्टर म्हणजेच काय पोलर फॉर्म आणि त्याची शॅडो म्हणजे काय तर एसी वेव्ह. म्हणून दोन्ही एकाच गोष्टीचे दोन वेगवेगळे व्ह्यूज असतात. म्हणजे एक असं गोल सर्कलमध्ये फिरतोय आणि त्याचीच एक शॅडो मध्ये काय तर साइन वेव्ह मध्ये आपल्याला पाहायला मिळते. एसी हा काही फक्त फॉर्म्युला नाही, तो एक काय तर मुवमेंट आहे आणि एक फिरणारी ती एनर्जी आहे. आणि त्या एनर्जीला आपण काय करतो तर magnitude आणि अँगल यामध्ये पकडण्याचा प्रयत्न करतो आणि त्या दोघांची ओळख म्हणजेच काय असते तर पोलर फॉर्म असतो. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की V is equal to 230 volt आणि अँगल किती आहे 30 डिग्री, म्हणजे 230 काय आहे तर तो किती मोठा आहे मॅग्निट्यूड आणि 30 म्हणजे तो कुठे आहे, इतकंच आपल्याला पोलर फॉर्म मध्ये पाहायला मिळतं. जेव्हा तुम्ही AC कडे बघाल तेव्हा वेव म्हणून नका बघू, तर एक फिरणारा ॲरो म्हणून बघा, म्हणजे तुम्हाला पोलर फॉर्म कधीही तुम्ही विसरणार नाही.